नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sangharsh Yoddha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण Sanjay gandhi Niradhar Yojana, Shravan Bal आणि इतर सर्व निराधार अनुदान योजनेवर अवलंबून असलेल्या आपल्या हजारो लाभार्थ्यांसाठी अत्यंत गंभीर आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहोत. नोव्हेंबर महिन्याचे पेन्शन अजूनही अनेकांच्या खात्यात जमा झालेले नाही आणि त्यामुळे सगळ्यांच्याच मनात एक प्रश्न आहे की या महिन्याचे पैसे नक्की कधी मिळणार? आज आपण याच संदर्भातील सर्व तथ्य, तहसील कार्यालयातून मिळालेल्या माहिती, DBT पोर्टलची खरी स्थिती, दिव्यांग लाभार्थ्यांचा अडथळा, ऑप्शन गायब होण्यामागचं नेमकं कारण आणि पुढे काय होऊ शकतं याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्य समस्या, पेन्शन थांबण्यामागचं नेमकं कारण. अनेक बांधवांनी तहसील कार्यालयात जाऊन प्रत्यक्ष चौकशी केली. तेथून एकच माहिती समोर आली, DBT पोर्टलवर दिव्यांग लाभार्थ्यांची नोंद करण्याचा ऑप्शनच दिसत नाही. हा ऑप्शन गायब असल्यामुळे कागदपत्र जमा झालेली, UDI card दिलेली, तपासणी पूर्ण झालेली असतानाही नोंदणी अपडेट होऊ शकत नाही आणि नोंदणी अपूर्ण, त्यामुळे पेन्शन थांबलेले आहे. सध्या पैसे कोणाला मिळत आहेत? सध्या फक्त इंदिरा गांधी दिव्यांग योजना असलेल्या लाभार्थ्यांना खात्यात 2000 रुपये जमा होत आहे. इतर सर्व योजनेमध्ये DBT पोर्टलवर ऑप्शन दिसत नसल्याने नोंदणी होत नाही आणि त्यामुळे पेमेंट अडकलेले आहे. जिल्हानिहाय गंभीर बाब. गडचिरोलीमध्ये सर्व तालुके तपासले, तेथेही तीच स्थिती दिसून आली. ज्या लाभार्थ्यांनी सर्व कागदपत्रे, UDI, आधार कार्ड, पासबुक दिले आहे, त्यांची माहिती तहसीलदार कार्यालयाच्या सिस्टीममध्ये टाकण्यातच येत नाही, कारण ऑप्शन बंद आहे. कागदपत्रांची ढिगारे पडून आहेत, पण सिस्टीम अपडेट होत नाही. मागील महिन्यातील गोंधळ आणि शासनाची भूमिका. मागील महिन्यात हजारो दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळाले नव्हते. त्यानंतर निलेश लंके यांनी शासनाला पत्र पाठवून विचारलं, लाभाच्या रक्कमेत फरक का? कोणत्या निकषावर फरक केला? सर्वांना समान रक्कम केव्हा मिळेल? शासनाने उत्तर देत स्पष्ट सांगितले, UDI तपासणी अनिवार्य आहे. DBT पोर्टलवर अपडेट पूर्ण झाल्यावरच पेमेंट होईल. ऑक्टोबरचे उरलेले 1000 रुपये जमा करण्यासाठी पोर्टल अपडेट आवश्यक आहे. पण प्रत्यक्षात प्रशासनाने फक्त तात्पुरती शांतता केली. अनेकांच्या खात्यात आजपर्यंत 1000चाही फरक जमा झाला नाही. सध्याची खरी स्थिती. 14 तारीख ही उलटली, पण काहीच हालचाली नाही. शासनाकडून स्पष्ट सांगण्यात आले आहे, ज्यांच्या खात्यात आधी 2000 रुपये जमा झाले आहेत त्यांनाच या महिन्यातही मिळतील. ज्यांची दिव्यांग म्हणून DBT नोंद झालेली नाही त्यांना पैसे मिळणार नाही. कारण ऑप्शन गायब, अपेंडिंग प्रलंबित, तपासणी थांबलेली.
या कारणामुळे त्यांना पैसे मिळणार नाही. लाभार्थ्यांची वास्तव परिस्थिती अतिशय गंभीर. अनेक बांधवांनी सांगितले, औषधं घ्यायची आहेत, घराचा खर्च थांबला आहे, काहीही म्हटलं. आता कोणाकडे हात पसरू? ही परिस्थिती खूप वाईट आहे. निराधार, ज्येष्ठ, दिव्यांग यांचं संपूर्ण आयुष्य या पेन्शनवर चालतं आणि एवढा उशीर म्हणजे त्यांच्या दृष्टीने मोठं संकटच. शासनाने एक स्पष्ट सूचना का दिली नाही? सरकारने साधं परिपत्रक काढलं असतं की DBT portal option उपलब्ध नाही, त्यामुळे नोंदणी उशिराने होईल, पेन्शन पुढील महिन्यात जमा होईल आणि फरकाची रक्कमही नंतर दिली जाईल, तर गोंधळ टळला असता. पण अशी कोणतीही स्पष्टता शासनाने दिली नाही. पैसे नेमके कधीपर्यंत मिळू शकतात? जर आज संध्याकाळपर्यंत दिव्यांग नोंदणीचा ऑप्शन सुरू झाला तर आजच पेमेंट होऊ शकतं. जर आजही काही हालचाल झाली नाही तर पैसे सोमवारच्या नंतरच जमा होऊ शकतील. तोपर्यंत किती अडचणींना तोंड द्यावं लागतं हे आज आपण रोजच पाहतोय. लाभार्थ्यांसाठी पुढचे महत्त्वाचे पाऊल: तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयात जाऊन नक्की विचारा, साहेब, DBT पोर्टलवर दिव्यांग नोंदणीचा ऑप्शन सुरू झाला आहे का? कारण सगळी कागदपत्रे दिली आहेत, तपासणीसाठी वेळ दिला आहे, पण नोंदणीच होत नाही. याचा उलगडा प्रशासनाने करायलाच हवा. आपण एकत्रित आवाज उठवायला पाहिजे. कमीत कमी जे पैसे तयार आहेत ते तरी आधी जमा करा. बाकीची प्रक्रिया, तपासणी, फरक नंतर करा. हजारो कुटुंब औषध, उपचार आणि दैनंदिन गरजांसाठी पैशांची प्रतीक्षा करत आहेत. मित्रांनो, ही माहिती आपल्या प्रत्येक निराधार आणि दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्हीही ही माहिती शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि गरजूपर्यंत पोहोचण्यासाठी आमची मदत करा.